नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र अशी महाशिवरात्री तिथी आहे. या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून या तिथीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तुम्हाला जर पितृदोषाचा त्रास सांगितलेला असेल, पितृदोषामुळे काही तुमच्या आयुष्यात घरात त्रास होत असेल, कालसर्पदोष तुम्हाला सांगितलेला असेल, कालसर्प शांती करण्यासाठी सांगितलेली असेल, तर या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करा. बघा, या दोन्ही दोषाचे जे त्रास आहेत ते तुम्हाला बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होताना बघायला मिळतील, अनुभवायला मिळतील. त्याचबरोबर या महाशिवरात्रीच्या दिवशी शक्य झालं तर तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे घाला. पांढरे कपडे घालणं शक्य नसेल तर कोणत्याही फेंट रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करण्यासाठी हळद कुंकवाचा वापर चुकूनही करू नका, कारण महादेव हे पुरुष देवता आहेत, पुरुष तत्वाचे प्रतीक आहेत आणि महादेव हे संहारक आहेत. म्हणजेच काय, दुष्टांचा संहार करतात. दुसरं म्हणजे महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता. म्हणून शिवलिंगाच्या पूजेत किंवा महादेवाच्या पूजेत चंदन किंवा भस्म याचा वापर करतात. माता पार्वतीला, गणेशाला तुम्ही हळद कुंकू अर्पण करू शकता, पण शिवलिंगावरती तुम्ही भस्म किंवा चंदन जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक करण्याला जितकं महत्त्व आहे, शिवलीलामृतातील अकरावा अध्याय पठण करण्याला जितकं महत्त्व आहे, शिवलीलामृत या ग्रंथाचं पठण करण्याला जितकं महत्त्व आहे, तेवढंच महत्त्व शिववात लावण्याला सुद्धा आहे. बऱ्याच भागामध्ये याला शिवरात्र वात असं सुद्धा म्हटलं जातं किंवा बरेच जण सातशे पन्नास वातीचा दिवा असं सुद्धा म्हणतात. वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळ्या नावाने या वातींना संबोधलं जातं. तुमच्या भागामध्ये जर काही वेगळ्या नावाने या वातीला ओळखलं जात असेल तर ते नक्कीच तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. तर ही जी शिवरात्र वात असते, आमच्याकडे याला शिवरात्र वात म्हणतात. तर ही शिवरात्र वात या महाशिवरात्रीच्या दिवशी प्रज्वलित करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. ही शिवरात्र वात कोणत्या वेळेमध्ये प्रज्वलित करायची, कुठे प्रज्वलित करायची, तेलाचा वापर करायचा की तुपाचा वापर करायचा, ही शिवरात्र वात जर तुम्हाला घरी बनवणं शक्य नसेल तर ही तुम्हाला कुठे मिळू शकते, याचे लाभ काय आहेत आणि अजून अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही शिवरात्र वात जी आहे ना, तर माझ्या लहानपणापासून सांगायचं झालं तर माझ्या घरातच बनवताना ही वात मी बघितलेली आहे. माझी आजी असेल, पणजी असेल, तेव्हापासून अगदी लहानपणापासून आमच्या घरामध्ये जी मोठी मंडळी आहेत ना, आजी वगैरे, तर ती ही वात बनवतात. आणि आजही माझी आजी जवळजवळ चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाची आहे, तर ती अजूनही ही वात बनवते आणि तिच्या मुलींना सुद्धा ही वात बनवून देते. तर ही शिवरात्र वात आमच्याकडे प्रत्येक वर्षी लावली जाते. आता तुमच्याकडे ही वात लावण्याची एक वेगळी पद्धत सुद्धा असू शकते, पण आमच्याकडे कशा प्रकारे लावली जाते ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि यापूर्वी जर तुम्ही कधी ही शिवरात्र वात लावलेली नसेल तरी सुद्धा या वर्षीपासून तुम्ही प्रत्येक वर्षी ही शिवरात्र वात लावू शकता. ही शिवरात्र वात तुम्ही भगवान शिवशंकरांची सेवा म्हणून सुद्धा लावू शकता किंवा तुमची एखादी इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी सुद्धा तुम्ही ही वात लावू शकता. तुम्हाला जर घरी बनवणं ही वात शक्य नसेल तर ही वात तुम्हाला तयार केलेली जिथे पूजा साहित्य मिळतं, पूजा साहित्याचं दुकान असतं, तिथे तुम्हाला शिवरात्र वात म्हणून तुम्ही म्हणा, शिववात म्हणा किंवा सातशे पन्नास वातीचा बंच म्हणा, तुम्हाला तो मिळून जाईल. ती वात तुम्ही आणली तरी सुद्धा चालते. तर ही शिवरात्र वात म्हणजे सातशे पन्नास वाती बनवायच्या असतात, त्या एकत्र करायच्या आणि त्या प्रज्वलित करायच्या असतात. तर ह्या ज्या वाती आहेत तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन प्रदोष काळामध्ये जर प्रज्वलित केल्या तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असाल आणि हे खूप पुण्यफळ देणारं असं व्रत म्हणू शकतो किंवा सेवाही म्हणू शकतो. खूप फलदायी सेवा आहे. जर तुम्हाला शिवमंदिरात जाऊन प्रज्वलित करणं शक्य झालं तर नक्कीच करा, पण प्रत्येकालाच हे शक्य होईल असं नाही. त्यामुळे जर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊन ही वात प्रज्वलित करणं शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही ही वात प्रज्वलित केली तरी सुद्धा चालते. आमच्याकडची पद्धत सांगायची झाली तर ही शिवरात्र वात जी असते ती तुपामध्ये भिजवली जाते आणि तुपामध्ये भिजवल्यानंतर एखादी मोठी पणती असते किंवा एखादा मोठा दिवा असतो. आता दरवर्षीच ही आमच्याकडे प्रज्वलित केली जाते, त्यामुळे सेपरेट एक पितळी दिवा आमच्याकडे आहे, तर त्यामध्येच दरवर्षी ही वात लावली जाते. तुम्ही मातीची एखादी पणती घेतली किंवा मोठा दिवा ऑलरेडी तुमच्याकडे असेल किंवा तुम्ही नवीन आणला किंवा काहीच शक्य नसेल तर एक प्लेट जरी तुम्ही घेतली आणि त्यामध्ये लावली तरी सुद्धा चालतं. ही शिवरात्र वात जी असते ना ती तुपामध्ये भिजवायची असते, तेलामध्ये ही जी वात आहे ती लावायची नसते. तर तुपामध्ये भिजवल्यानंतर सुरुवातीला या वातीला हळद कुंकू लावायचं आहे. तुम्हाला तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे भगवान शिवशंकरांकडे. आणि त्यानंतर ही वात जी आहे ती संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे सूर्य मावळल्यानंतर तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आमच्याकडे सुरुवातीला ही वात देवाजवळ लावली जाते, म्हणजे देवघरासमोर लावली जाते, देवांना ओवाळलं जातं या वातींनी आणि त्यानंतर ही वात जी आहे ती बाहेर तुळशीजवळ म्हणजे अंगणामध्ये ठेवली जाते. पण आजकाल बघा की अंगण नाहीये, समोर फ्लॅटमध्ये आपण राहतो, मग तुळस जी असते ती बाल्कनीमध्ये असते, बऱ्याच वेळेला खिडकीमध्ये असते, तर तुम्ही देवघरासमोरच पूर्ण ती शांत होईपर्यंत ठेवली तरी सुद्धा चालते. पण ही जी शिवरात्र वात असते ती सातशे पन्नास एकत्र वातींची वात असते, त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये धूरही जास्त होऊ शकतो आणि ही बराच वेळ वात प्रज्वलित होते, त्याच्यामुळे खूप घरामध्ये धूर धूर होतो. म्हणून शक्य झालं तर तुम्ही देवघरासमोर ही वात प्रज्वलित करा, देवांना ओवाळा. तुम्हाला जर हवं असेल तर तुमच्या घरामध्ये ही वात तुम्ही फिरवू शकता, पण आमच्याकडे फिरवली जात नाही. आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर उंबरठ्याच्या आत आपल्या घरामध्ये दार उघडं ठेवून, म्हणजे मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचं आणि उंबरठ्याच्या आत आपल्या घरामध्ये तुम्ही ही ठेवू शकता. म्हणजे पूर्ण धूर जो आहे तो सगळ्या घरात पसरणार नाही, तो दार उघडा असल्यामुळे बाहेर जाईल किंवा खेळता राहील, एकदम घरात धुवा धुवा होणार नाही. किंवा दुसरं तुम्ही तुमच्या तुळशीजवळ बाल्कनीमध्ये जागा वगैरे असेल तर तिथे ठेवली तरी सुद्धा चालते. बाकी काहीच ऑप्शन नसेल तर देवघरासमोर राहू दिली तरी सुद्धा चालेल. तुमचे दारं खिडक्या वगैरे जे आहेत ना ते तुम्ही उघडं ठेवू शकता. तर या प्रकारे ही जी वात आहे ती तुपामध्ये आणि प्रदोष काळामध्ये लावण्याला जास्त महत्त्व आहे. पण प्रदोष काळामध्ये तुम्हाला ही जर वात लावणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर, सकाळी महादेवाची पूजा झाल्यानंतर तुम्ही ही वात प्रज्वलित केली तरी सुद्धा चालते. किंवा या महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे बघा. आणि ही चार प्रहरची जी पूजा असते ना, ते ही पूजा करताना वेगवेगळ्या वस्तूंनी, पदार्थांनी शिवलिंगावर अभिषेक केला जातो, वेगवेगळे मंत्र म्हटले जातात, वेगवेगळी सेवा केली जाते. तर यासोबत तुम्ही कोणत्याही एका प्रहराला ही शिववात तुम्ही प्रज्वलित केली तरी सुद्धा चालते, याचं खूप जास्त पुण्यफळ तुम्हाला बघायला मिळेल. तर मी तुम्हाला पहिला प्रहर सांगते. जर तुम्हाला पहिल्या प्रहरामध्ये जर ही वात प्रज्वलित करणं शक्य झालं तर खूप छान आहे. तर पहिला प्रहर पूजेचा मुहूर्त आहे सव्वीस तारखेला सायंकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत. आणि पहिला प्रहर पूजेचा अभिषेक करताना म्हणजे शिवलिंगाचा अभिषेक करताना तुम्हाला सुरुवातीला स्वच्छ पाणी, त्यानंतर कच्चं दूध आणि परत स्वच्छ पाणी याने अभिषेक करायचा आहे. म्हणजे पहिला अभिषेकासाठी तुम्हाला कच्चं दूध वापरायचं आहे. आणि त्यानंतर मग चंदन किंवा भस्म जे आहे ते शिवलिंगाला अर्पण करून तुम्हाला बेलपत्र, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. आणि पहिल्या प्रहरची पूजा करताना तुम्हाला ओम ह्रीम ईशानाय नमः, ओम ह्रीम ईशानाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग या प्रकारे ही सगळी पूजा झाल्यानंतर तुम्हाला ही जी वात आहे शिववात ती प्रज्वलित करायची आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही महादेवाची आरती करू शकता, सुरुवातीला गणपतीची आणि त्यानंतर शिवशंकरांची. दुसऱ्या प्रहरमध्ये जर तुम्हाला ही वात प्रज्वलित करायची असेल तर दुसऱ्या प्रहराचा मुहूर्त आहे रात्री सव्वीस तारखेला नऊ वाजून चौतीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत, म्हणजे बाराच्या नंतर सत्तावीस तारीख सुरू होते. तर मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत दुसरा प्रहर आहे. आणि दुसऱ्या प्रहरची पूजा करण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला पाण्याने अभिषेक, त्यानंतर दह्याने, परत पाण्याने अभिषेक, म्हणजे दुसऱ्या पूजेसाठी दह्याचा वापर करायचा आहे. आणि त्यानंतर सेम भस्म चंदन अर्पण करून बेलपत्र पांढरे फुलं अर्पण करून तुम्हाला ओम ह्रीम अघोराय नमः, ओम ह्रीम अघोराय नमः या मंत्राचा अभिषेक करताना जप करायचा आहे किंवा या मंत्राची तुम्हाला सेवा करायची आहे. दुसऱ्या प्रहर पूजेमध्ये त्या वेळेमध्ये. आणि त्यानंतर मग ही वात तुम्हाला प्रज्वलित करून महादेवाची आरती करायची आहे. तिसरा प्रहर पूजेचा मुहूर्त आहे सव्वीस तारखेला मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत, म्हणजे बाराच्या नंतर सत्तावीस तारीख लागलेली असेल. तर तिसऱ्या पूजेसाठी तुम्हाला तुपाचा वापर करायचा आहे. म्हणजे सुरुवातीला पाणी, नंतर तूप, परत पाणी, सेम नंतर भस्म, चंदन, पांढरे फुलं, बेलपत्र अर्पण करायचं. आणि ही पूजा करत असताना, अभिषेक करत असताना किंवा जर तुम्हाला ह्या पूजेच्या सेवेमध्ये ओम ह्रीम वामदेवाय नमः, ओम ह्रीम वामदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ही सेवा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर ही आपली वात प्रज्वलित करून मग आपल्याला आरती करायची आहे. चौथा प्रहर पूजेचा मुहूर्त आहे सव्वीस तारखेला मध्यरात्री तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत, म्हणजे बाराच्या नंतर सत्तावीस तारीख लागलेली, सत्तावीस तारखेला म्हणजे म्हणजे सव्वीस तारखेच्या मध्यरात्री सत्तावीस तारीख लागलेली असताना तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सत्तावीस तारखेला पहाटे सहा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत. आणि चौथा प्रहर पूजेची पूजा करताना आपल्याला मधाचा वापर करायचा आहे. अभिषेक करताना सुरुवातीला पाणी, नंतर मध, परत पाणी, सेम भस्म, चंदन अर्पण करायचं, बेलपत्र, पांढरी फुलं अर्पण करायची आणि अभिषेक करताना ओम ह्रीम सद्योजताय नमः, ओम ह्रीम सद्योजताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ही वात प्रज्वलित करायची आणि त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. या प्रकारे जर चार प्रहरामध्ये तुम्हाला कोणत्याही एका प्रहरामध्ये ही वात प्रज्वलित करणं शक्य झालं तरी सुद्धा खूप पुण्यफलदायी अशी ही सेवा आहे. ही वात पूर्ण शांत झाल्यानंतर, अगदी पूर्ण प्रज्वलित झाली आणि नंतर शांत झाली की या वातींवर काय करायचं, चिमूटभर आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं दूध घ्यायचं आहे, न तापवलेलं कच्चं दूध घ्यायचं आणि ते या वातींवरती शिंपडायचं आहे. ह्या वाती शांत करायच्या आहेत, म्हणजे पूर्ण शांत झाल्या तरी सुद्धा अगदी थोडंसं अर्धा चमचा दूध या वातींवरती शिंपडायचं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी ह्या ज्या वाती आहेत त्या आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. डस्टबिनमध्ये, कचरा कुंडीमध्ये, पायाखाली येतील अशा कुठेही या वाती टाकू नका. निर्माल्यामध्ये या वाती टाका किंवा तुमचं बैठं घर असेल, तुमचा फ्लॅट असेल, काही असू द्या, एखादी कुंडी असेल झाडाची किंवा तुमच्या अंगणामध्ये झाडं वगैरे असतील तर त्या झाडाच्या कोणत्याही बुंध्याशी म्हणजे झाडाच्या आजूबाजूला तुम्हाला थोडीशी जागा हे करायची आहे आणि त्याच्यामध्ये या ज्या वाती आहेत त्या दाबून द्यायच्या आहेत. किंवा तुमचं शेत वगैरे काही असेल तर थोडीशी जमीन उकरायची आणि त्यामध्ये या वाती दाबून दिल्या तरी सुद्धा चालतं. किंवा सगळ्यात सोपं, प्रत्येकाला ह्या गोष्टी शक्य नाहीयेत तर निर्माल्यामध्ये टाकलं तर अतिशय उत्तम आहे. तर या प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी शिववात प्रज्वलित केली जाते आणि ही वात प्रज्वलित केल्याने भगवान शिवशंकरांची अखंड कृपा आपल्यावर राहते असं म्हटलं जातं. आणि आजकाल तर बघा मुला मुलींचे विवाह जमत नाहीयेत, लग्नामध्ये अडचणी येतात, सगळं काही व्यवस्थित असून सुद्धा स्थळ येत नाही, आलं तर पसंती येत नाही किंवा मुलं मुली तयार होत नाही, तर या दिवशी तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत करून मनोकामना बोलून शिवलिंगासमोर किंवा शिवमंदिरामध्ये जर ही शिवरात्री वात प्रज्वलित केली तर नक्कीच तुमची मनोकामना जी आहे ती पुढची शिवरात्री येण्याच्या आत पूर्ण होते. तुमच्या मुलामुलींचे विवाह होतील. तुम्ही स्वतःसाठी करू शकता किंवा आईवडील आहात तर आपल्या मुलांसाठी सुद्धा ही शिवरात्र वात जी आहे ती प्रज्वलित करू शकता किंवा अजून कोणत्या तुमच्या काही इच्छा असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही वात प्रज्वलित करू शकता किंवा फक्त भगवान शिवशंकरांची सेवा म्हणून या या दिवशी शिवतत्व जे असतं ते पृथ्वीवर हजारो लाखो पटीने जास्त असतं, त्यामुळे भगवान शिवशंकरांना समर्पित म्हणून सुद्धा ही वात तुम्ही प्रज्वलित करू शकता. नमस्कार.